1 किलोच्या परफेक्ट प्रमाणात इथं आपले तांदळाचे पापड तयार झालेले आहेत. बघू शकता त्याचा कुरकुरीतपणा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पटापट तांदळाचे पापड बनवायला सुरुवात करूया.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता होळी आलेली आहे आणि होळीनंतर बायकांची लगबग चालू होती उन्हाळी कामांसाठी. मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे तांदळाचे पापड. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण तांदळाचे पापड बघतोय. त्यासाठी 1 किलो जाड तांदूळ घेतले रेशनिंगचं आणि 1 वाटी साबुदाणा घेतलाय. आता आपल्याला हे तांदूळ आहेत ना भिजून वाळवायचे. 1 वाटी साबुदाणा आणि 1 किलो तांदूळ हे प्रमाण आहे. तर चला आपण तांदूळ धुवून वाळत टाकूया. बघू शकता इथं मी तांदूळ धुतलेत स्वच्छ आणि 3 ते 4 तास आपल्याला असं फॅनच्या हवेमध्येच पसरून घ्यायचेत आणि वाळवून घ्यायचेत बघा. आणि आता 1 वाटी साबुदाणा आहे, आपल्याला छान गॅसवर आहे ना हा खरपूस भाजायचा आहे. जोपर्यंत तो कुरकुरीत बनत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथं आपला साबुदाणा भाजून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. आता आपण दळून घेऊया. बघा, बघू शकता 1 किलो तांदळाच्या पिठासाठी लागणारं साहित्य. 2 चमचे तीळ घेतले, 2 चमचे मीठ, 2 चमचे जिरं आणि 2 चमचे पापडखार. अर्धा किलो असेल तर ह्याचं अर्ध प्रमाण करायचं. आता आपल्याला पातेल्यामध्ये ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतले तेवढंच आपल्याला त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं ज्या त्या भांड्याच्या. आता एक भांडं माझं तांदळाचं पीठ आहे तर मी दोन भांडे इथं पाणी टाकणार आहे. हे बघा, हे मापाचं मी भांडं घेतले. तुम्ही कोणत्याही मापाने पीठ मोजून घेऊ शकता. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे तर त्याच्यामध्ये 2 चमचे जिरं, 2 चमचे जिरं टाकलं की 2 चमचे सफेद तीळ टाकून घ्यायचेत आपल्याला. बघू शकता. आता मीठ टाकून घ्यायचे 2 चमचे, 2 चमचे मीठ आणि 2 चमचे इथं मी पापडखार पण 2च चमचे घेतले. एकाच चमच्याचं प्रमाण आपल्याला सगळं मापायला एकच चमचा घ्यायचा आहे. ज्या चमच्याने तुम्ही सगळं एक वस्तू मोजाल तोच चमचा शेवटपर्यंत ठेवा. आता ह्याला छान उकळी येऊन द्यायची आणि आता 1 चमचे आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचे. त्यांनी बाइंडिंग खूप छान येते त्या पिठाला व्यवस्थित. आता बघा आपण जे पीठ घेतले ते पूर्ण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आणि लगेच घोटायची घाई करायची नाही. असंच ह्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनटं ते पूर्ण वाफेवर होऊन द्यायचे. बघू शकता आता छान दरदरून त्याला वाफ आलेली आहे बारीक गॅसवर. आता ते झाकण काढूया आणि एखाद्या रवीच्या किंवा लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला ते घोटून घ्यायचे व्यवस्थित. बघू शकता व्यवस्थित घोटून घ्यायचंय, छान मिक्स करून घ्यायचंय.
झालेले आहे मिक्स व्यवस्थित, अजिबातच कुठंच पीठ राहायला गेलं नाही पाहिजे अशा पद्धतीने ते आपल्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ही प्रोसेस थोडी फटाफट करावी लागते. बघू शकता झालेलं आहे. आता आपल्याला परत एकदा वाफ द्यायची ह्याला. आता हे पूर्ण झाकून ठेवायचे आपल्याला. बघू शकता
झाकून ठेवायचं.
आता हे झालेलं आहे.
काय करू?
आता हे चमच्याच्या साहाय्याने ह्या रवीला जे लागलेले आहे ते काढून घेते मी. आणि परत एकदा झाकण लावून आपल्याला 5 मिनटं वाफ येऊन द्यायची. बघू शकता वाफ आलेली आहे, झाले आता आपलं तयार. पण बघू शकता मला थोडंसं अजून ते ड्राय वाटतंय, तर मी थोडासा त्याच्यावर पाण्याचा शिपका मारून परत एकदा दाबून परत 5 मिनिटासाठी ठेवून देते मी.
नाही वाटत लागतंय, थोडं नाही वाटत.
तुमचं जर परफेक्ट झालं असेल पीठ तर ठेवायची गरज नाही, मला असं थोडंसं वाटतंय म्हणून मी परत एकदा त्याच्यावर थोडासा पाण्याचा शिपका असं मला वाटतंय, मग मी थोडंसं पाणी अजून ॲड करते. बघू शकता व्यवस्थित परत हलवून घेते छान. आता त्याला परत झाकण लावून आपल्याला 5 मिनिटासाठी परत एकदा शिजून द्यायचे बारीक गॅसवर. झालेले आता हे पूर्ण सगळं लागलेलं काढून घेते.
वाटीने कर.
आणि आता हे पीठ आहे ना आपल्याला एखाद्या वाटीच्या किंवा प्लेटच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचे आणि मग त्याच्यावर झाकण ठेवायचे 5 मिनिटासाठी. आता हे दाबून घेते मी व्यवस्थित. आता परत एकदा झाकण ठेवते आणि 5 मिनिटासाठी परत होऊन द्यायचं आहे त्याला.
5-10 मिनिटं.
बघू शकता आपलं इथं पीठ झालेलं आहे आणि आता आपण ते एका परातीमध्ये काढून घेऊया. झालेले आहे व्यवस्थित पीठ आपलं तयार झाले. आता हे काढून घेऊया एका परातीमध्ये. बघा तयार झालेले आहे. आता एका परातीमध्ये काढून ते छान तांब्याच्या साहाय्याने छान मळून घ्यायचे. व्यवस्थित मळून झालं की मग आपल्याला ह्याचे गोळे तयार करायचे आहेत आणि परत एकदा हे उकडायला ठेवायचे आपल्याला. ही दुसऱ्यांदा प्रोसेस आहे. अशाने काय होतं, तुमचे जे तांदळाचे पापड आहेत ना अजिबात फाटत नाहीत, व्यवस्थित येतात. आता बघा गोळे केलेत आणि चाळणीला तेल लावून घेतले आणि त्या चाळणीमध्ये एक एक उंडे करून आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचे. बघा आता अशाच पद्धतीने मी सर्व उंडे तयार करून घेते.
आणि असं मध्ये होल करायचं जेणेकरून वाफेवर ठेवलं ना, बघा इथं तयार झालेलं आहे. आता आपण वाफेवर एका पातेल्यात पाणी ठेवलं आहे, ते गरम झालेले आहे आणि त्याच्यावर आपल्याला आता हे आपण जे उंडे करून घेतलेत ते ठेवायचे आणि त्याच्यावरनं एक असं खोलगट भांडं पालथं घालायचे जेणेकरून वाफ व्यवस्थित लागली गेली पाहिजेत. आणि होल केल्याने काय होतं, आतपर्यंत वाफ लागतील, कच्चं असेल पीठ तरी ते शिजलं जातं. बघा आता झालेलं आहे. आता आपल्याला ह्यातलं अर्धच काढून घ्यायचं आहे, अर्ध्या पिठाचं पहिलं करायचं आहे, कारण की तांदळाचे पापड गरम गरमच लाटावे लागतात ना. मग इथं मी 3 ते 4 पहिले जे आपण उंडे करून घेतलेत ते करून घेते. उकडून झालेले आहेत, 5 मिनिटासाठी ठेवले ते उकडायला. आता हे काढून घेऊया आणि हे परत एकदा परातीत ठेवून आपल्याला छान मळून घ्यायचे. बघू शकता आता परातीमध्ये ठेवून छान मळून घेतलेलं आहे. आता आपण पापड लाटायला घेऊया. बघा मी इथं प्लास्टिकचा कागद घेतलाय, त्याला तेल लावले वरून खालून आणि त्याच्यावर तो उंडा ठेवून एक प्लेटच्या साहाय्याने किंवा जाड तुमच्याकडं ताट असेल त्याच्या साहाय्याने प्रेस करायचं, दाबायचं. अजून एकदा थोडंसं दाबते. बघू शकता इथं आता आपला तांदळाचा पापड तयार झालाय. बघा अजिबात फाटला नाही, गोल गरगरीत आलाय. आता अशाच पद्धतीने मी सर्व पापड करून घेते आणि एका प्लास्टिकच्या पिशवीवर आपल्याला हे सर्व वाळत टाकायचे. आता एवढे पापड तयार झालेले आहेत. आता हे उन्हात आपण ठेवूया आणि वाळवून घेऊया. बघा इथं आपले पापड वाळवून आलेले आहेत आणि 1 किलोमध्ये जवळजवळ 120 ते 130 पापड होतात. आता मी तेल गरम करते आणि तुम्हाला दाखवते हा पापड कसा फुलतोय तो. बघू शकता तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण जे पापड केलेत ना त्यातला एक पापड टाकूया आणि तळून घेऊया. बघू शकता आपला पापड दुप्पट फुललेला आहे, म्हणजे किती छान बनलाय तो. बघू शकता किती फुललाय. आता अजून एक पापड आपण तळून घेऊया. एक पापड तळलाय, हा साईडला काढूया आणि दुसरा एक पापड तळून घेऊया. ह्याला पापड खार परफेक्ट प्रमाणात पडलेला आहे, त्यामुळं पापड खूपच छान फुललेला आहे. बघू शकता आता दुसरा सुद्धा पापड मी तळून घेते. बघू शकता, बघा तुम्ही केवढा मोठा झालाय, किती छोटा पापड मी तेलामध्ये टाकला होता. एकदम परफेक्ट प्रमाणे तुम्ही नक्की ह्या आता उन्हाळ्यात करून बघा असे पापड. बघा इथं आपला पापड तयार झालेले आहे. हे आपले वाळवलेले पापड आणि तळलेला बघू शकता किती कुरकुरीत, एकदमच खुसखुशीत पापड आहे, तोंडात टाकताच विरघळणारा इतका सुंदर पापड बनतो. तर तुम्ही नक्की ह्या मेमध्ये तयार करून बघा वाळवणीचा पदार्थ हा तांदळाचे पापड.
तुम्हाला कशी
कशी वाटली तांदळाच्या पापडाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनेल सबस्क्राईब केलं.
मी दाखवलेल्या तांदळाच्या पापडाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.